धारातीर्थ गडकोट मोहीम, इतिहासाच्या पावलांवर चालणारी तरुणाई. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी प्रेरित श्री shivpratishthan हिंदुस्थानची ऐतिहासिक मोहीम अमरावतीतून दिमाखात रवाना झाली आहे. अमरावती रेल्वे स्थानकावरून हजार धारकऱ्यांसह विशेष ट्रेन मार्गस्थ झाली असून संपूर्ण रेल्वे स्थानक शिवमय वातावरणात न्हावून निघाले होते.
अमरावतीहून गुरुवारी दुपारी बारा वाजता श्री shivpratishthan हिंदुस्थानच्या धारातीर्थ गडकोट मोहिमेसाठी एक हजार धारकऱ्यांना घेऊन विशेष ट्रेन रवाना झाली. या ऐतिहासिक प्रसंगी संपूर्ण विदर्भातून हजारो धारकरी अमरावतीत दाखल झाले होते. रेल्वे स्थानकावर भगवे ध्वज, घोषणांनी शिवछत्रपतींच्या जयघोषात परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे विधिवत पूजन भाजपा नेत्या व माजी खासदार navneetrana, ज्येष्ठ विधितज्ञ प्रशांत देशपांडे तसेच नगरसेविका प्रीती रेवणे, नंदा सावदे आणि सुनीता लोणारे यांच्या हस्ते करण्यात आले. श्री shivpratishthan हिंदुस्थानचे विभाग प्रमुख निषाद सिंह जोध यांनी धारकऱ्यांना मार्गदर्शन करत शिस्त, संयम आणि सुरक्षिततेचे पालन करण्याचे आवाहन केले. यावेळी बोलताना माजी खासदार navneetrana या म्हणाल्या की हे संघटन कोणताही स्वार्थ न ठेवता समाजासाठी कार्य करत असून तरुण पिढीला शिवछत्रपतींचा विचार आणि राष्ट्रभक्तीची शिकवण देत आहे. तर ज्येष्ठ विधितज्ञ प्रशांत देशपांडे यांनी श्री shivpratishthan हिंदुस्थानच्या ठाम हिंदुत्वाच्या कार्याला मी नेहमीच सोबत राहील असा विश्वास व्यक्त केला. ही धारातीर्थ गडकोट मोहीम संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या संकल्पनेतून सुरू झाली असून तरुणाईमध्ये धर्मस्वाभिमान जागवणे, व्यसनांपासून दूर ठेवणे आणि शिवछत्रपतींच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देणे हा या मोहिमेचा मुख्य उद्देश आहे. चार दिवस चालणाऱ्या या मोहिमेत धारकरी lohgad ते bhimgad हा ऐतिहासिक पल्ला पायी पूर्ण करणार आहेत. खुल्या आकाशाखाली मुक्काम, स्वतःचे अन्न सामान आणि इतिहासाच्या पाऊल खुणांवर चालण्याचा हा अद्वितीय अनुभव असणार आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शहर प्रमुख कर्ण धोटे यांनी केले. विदर्भातून आलेल्या धारकऱ्यांच्या भोजन, निवास आणि व्यवस्थेची जबाबदारी बडनेरा येथील धारकऱ्यांनी समर्थपणे पार पाडली. या विशेष ट्रेनच्या यशस्वी आयोजनासाठी अमरावती रेल्वे स्थानकाचे स्टेशन मास्टर लोहकरे यांच्या सहकार्याबद्दल श्री shivpratishthan हिंदुस्थानच्या वतीने जाहीर आभार मानण्यात आले.
इतिहास जपण्याचा हा केवळ प्रवास नाही, तर शिव छत्रपतींच्या विचारांनी घडणाऱ्या तरुणाईचा संकल्प आहे. अमरावतीतून सुरू झालेली ही धारातीर्थ गडकोट मोहीम पुढील चार दिवसात इतिहासाच्या साक्षीने नवा अध्याय लिहिणार आहे.